नवापूर तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे वारे सुरू झाले असून या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडून श्रावणी गटातून सरपंच एन. जी. वसावे यांनी जिल्हा परिषद सदस्य पदांसाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. दिनांक 25 रोजी नवापूर शहरातील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय चर्चा भवन येथे काँग्रेस पक्षाची जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकांच्या अनुषंगाने आढावा बैठक पार पडली. या बैठकीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष तथा प्रभारी भाई नगराळे, आमदार शिरीष कुमार नाईक, कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. यावेळी शिर्वे सरपंच एन. जी. वसावे यांनी श्रावणी गटातून जिल्हा परिषद सदस्यपदांची उमेदवारी करण्याची मागणी पक्षश्रेष्ठींकडे मांडली. त्यांच्या समर्थनार्थ श्रावणी गटातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री वसावे यांनी या बैठकीत आत्मविश्वास व्यक्त करत म्हटले की, श्रावणी गटातील जनतेच्या प्रेमामुळे आणि काँग्रेसच्या धोरणामुळे मी नक्कीच विजयी होईल. श्रावणी गटात शेही, मरुड, खडकी, चोरविहीर, पिंपळा, सोनपाडा, निजामपूर, पालीपाडा, मोलीपाडा, नगारे, देवमोगरा, वरडा व खातगाव अशी गावे समाविष्ट असून या गटातील लोकांचा पाठिंबा मिळून शिर्वे सरपंच एन. जी. वसावे यांनी आढावा बैठकीत आपले प्रभावी शक्ती प्रदर्शन दाखवले आहे.
मी शिर्वे गावाचे सरपंच एन. जी. वसावे. मी काँग्रेस पक्षाकडून श्रावणी गटासाठी जिल्हा परिषद गटासाठी सदस्य म्हणून इच्छुक आहेत. तरी माननीय शिरीषदादा नाईक, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक आणि आमचे सर्व आदिवासी लोकांचे आवडते नेते स्वरूपसिंग दादा नाईक यांच्याकडून नेहमी शिर्वे गावाला काहीतरी मदत असते, म्हणून आमच्या श्रावणी गटातून सर्व लोकांची इच्छा अशी आहे की लोकांची मागणी असल्यामुळे, कार्यकर्त्यांची मागणी असल्यामुळे मी स्वतः एन. जी. वसावे श्रावणी गटासाठी जिल्हा परिषद मेंबर म्हणून इच्छुक आहेत. तरी काँग्रेस पक्षाला विनंती आहे की जिल्हा परिषद मेंबर देण्यात यावा.
हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.